साखरपेठ येथील हिंदू कुटुंबांची आमदार नितेश राणे यांनी भेट घेऊन वक्फ बोर्डाकडून झालेल्या अन्यायाबाबत वस्तुस्थिती जाणून घेतली.
साखरपेठ परिसरातील पन्नास हिंदू कुटुंबांचा वक्फ बोर्ड कायद्याच्या नावाखाली छळ होत असल्याबाबत आमदार प्रसाद लाड यांनी विधान परिषदेत आवाज उठवला होता. दरम्यान भाजपचे आमदार नितेश राणे हे हिंदू जन आक्रोश मोर्चासाठी सोलापुरात आले होते. यावेळी त्यांनी साखरपेठेतील हिंदू कुटुंबियांची भेट घेतली आणि वस्तुस्थिती जाणून घेतली. यावेळी या कुटुंबियांनी वक्फ बोर्ड कायद्याच्या नावाखाली आपल्याला कशा पद्धतीनं त्रास दिला जातो याची सविस्तर माहिती दिली.
पोरं बी म्हणते आम्हाला जमात की जगह है, आम्हाला जमात की जगह है. जमात की जगह किती असतं, पक्ष मशीदच तेवढंच असतं, आमचं पण त्यांनीच का त्यांचंच असतं का? असा काय रूल्स आहे का? ना एवढा दिवस ना कोण बोलणारे नव्हते, काय कायदा एवढं माहित नव्हते गल्लीत. आत्ता पकड पकड कायदा कानून सुरू झालं ना, त्यांना भीती वाटायला. एवढा दिवस एवढ्या दिवसा मी चांगला होता, हा आता कशाला यांनी असं करायला ना, कोण काय तर मागा हात आहे का असं भीती दाखवते.
पुष्कळ भांडे पुष्कळ केले ते.
आता हे सर्व झाले ना, कोण तर काय तर करणार अशी पण त्यांचं आहे ताकद. बांधायला देत नाही काय, एवढ्या जागासाठीच किरकिरी, नळसाठी किरकिरी, नळ नाही, संडास नाही, पाणी नाही, एवढा त्रास देते. मला अनुभव होता दादा, मी सांगितले हिच्या अगोदर ना मला माहित नव्हतं. माझं लग्न होऊन आठ वर्ष, साधं नळ पण नाही.
त्यांचं चार कुटुंब आहे वाड्यात, नळ नाही साधा, नळ पण घेता देत नाही त्यांनी.
आम्ही ना आम्ही नळ पाणी घेतो फक्त त्या लोकांकडेच, आमच्या आपल्या समाजाकडनं पाणी नाही,
नळ नाही, बाथरूम नाही, संडास नाही.
नाही घेत.
फक्त त्यांच्या लोकांनाच पाणी नळ आहे, सर्व आहे.
मग तुम्ही कुठून पाणी घेता?
आम्ही त्या लोकांकडूनच घेतात. काय तर केलं तर पाणी देत नाही तसं.
भाड्याने देतात ते पैशाने, पैशाने महिन्याला.
पैसे घेऊन घेता पाणी.
आणि संडासला पण तिकडं जावं आतमध्ये, आणि दरवाजा पण लावायला देत नाही. आम्ही ते बा ते पण बांधत नव्हतं, आमचं असं पडले होतं. मला लहान लहान लेकरं आहे, मी कसं राहणार, बा घर सोडून बाहेर जाण्यासारखं आहे का आता? हा बिल्डिंग असणार, बिल्डिंग बिल्डिंग बघा त्यांचं किती कसं, दोन दोन मजली, तीन तीन मजली, दुसऱ्यांचा जागा पण कब्जा करून घेतले.
जबरदस्ती करून बांधले तसंच.
आम्हाला करता येतं का तसा? आमचं स्वतःच जागा बस आम्हालाच पाहिजे, दुसऱ्यांचं आम्हाला नकोच नको. फक्त एवढंच आम्ही वक्फ बोर्ड रद्द करावा.